साहेब आले रे. दोन हाना पण पुढारी म्हणा, आई शपथ लई भारी, सुपर हिट.
नमस्कार मंडळी, तुम्ही बघता तुमचा लाडका सुपरहिट कार्यक्रम ज्याचं नाव आहे दोन हाना पण पुढारी म्हणा. मी आपण सोशल पॉलिटिकल कॉन्ट्रोवर्शियल बोलणारा एकमेव रोखठोक मराठी माणूस, नाव काय माझं पुढारी पाटील म्हणतात मला. हिंमत असेल तर अडवून दाखवा. मंडळी, कसं आहे की आपण मागच्या एपिसोडमध्ये बघितलं की आपण सगळे जिल्हे फिरतोय, सातारा फिरलो, पाटण जिल्हा, सगळे जिल्हे फिरतोय, पण तिथे शेतकऱ्यांची जी अपेक्षा आहे, जी लोक आहेत, जे गावकरी आहेत, त्यांची अपेक्षा आहे की जे महाराज साहेब आहेत, माननीय उदयनराजेजी भोसले यांनी त्या गावांकडे लक्ष द्यावं आणि यांनी त्यांना महाराजांनी लक्ष द्यावं, म्हणून आपण आत्ता महाराजांशी इथे स्वतःहून बोलायला आलोय. नमस्कार महाराज.
नमस्कार.
महाराज, मी मागच्या काही एपिसोड्समध्ये तालुका हिंडलो, अख्खा गावांमध्ये गेलो, आता एकदम गावात की जिथं पायवाट पण नाही आहे, तर तिथल्या लोकांची बरीच अशी अपेक्षा आहे की महाराजांनी आमच्याकडे लक्ष द्यावं आणि ही गावं एक दत्तक घ्यावी आणि महाराजांनी आम्हाला एक आधार द्यावा, असं त्यांचं म्हणणं आहे.
सर्वप्रथम म्हणजे मी माझ्या वतीने आपल्या ह्या चॅनलला शुभेच्छा देतो. अत्यंत स्तुत्य असा आपण कार्यक्रम राबवतात. खरं तर तसं पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणावर जे लोक राहतात ते ग्रामीण भागात असतात.
ग्रामीण भागात.
मला नेहमी वाटत असतं आणि मी नेहमी सांगत असतो की ह्याच संपूर्ण जो कष्टकरी शेतकरी जो वर्ग आहे ह्यांच्या जीवावरतीच जे अर्बन पॉप्युलेशन ज्याला आपण म्हणतो, म्हणजे मोठमोठ्या शहरात राहतात, ते सर्व लोक त्यांच्यावरती अवलंबून असतात.
हो हो महाराज. हां,
डायरेक्टली इनडायरेक्टली त्यांच्यावरतीच अवलंबून असतात. आणि दुर्लक्ष होतं ह्याच लोकांवर. कुठं ना कुठंतरी जोपर्यंत सत्तेचं विकेंद्रीकरण होत नाही
होत नाही तोपर्यंत.
तोपर्यंत या संपूर्ण देशामध्ये लोकशाही खऱ्या अर्थाने आपल्याला पाहायला मिळणार नाही. ते सत्तेचं विकेंद्रीकरण झाल्यानंतरच ह्या संपूर्ण सर्व शेतकऱ्यांचं उद्धार होईल.
मी पहिल्यापासून आवर्जून मला सांगावंसं वाटतं की ह्या लोकांसाठी झटत आलो आहे, किंबहुना ह्यांचे हक्क यांना मिळवून देण्याकरता आम्ही भूमाता दिंडी काढली होती. अजूनसुद्धा आमच्यावरती केसेस ज्या आहेत ते तशाच आहेत. कुठेतरी ह्या लोकांना म्हणजे लोकांसाठी आपण जेव्हा काम करत असतो, कधी कधी असं वाटतं की न्यायव्यवस्था संपूर्ण ह्या देशामध्ये अस्तित्वात आहे का नाही. कारण जे जे लोक सर्व जे मोठ्या प्रमाणावरती भ्रष्टाचार करतात, फ्रॉड करतात, हे सगळ्यांना माहिती आहे, तरी देखील त्यांच्यावर कुठली कारवाई होत नाही. पण मात्र ही सगळी जी सामान्य लोक आहेत, काही न करता ह्यांच्यावर केसेस घातल्या जातात. कुठेतरी थांबलं पाहिजे.
साहेब, कसं आहे माहिती का की लोकांचं हे मत आहे की लोकांचा कुठल्या आता पक्षावर विश्वास राहिला नाही, तेवढा त्यांचा आज महाराजांवर विश्वास आहे. आणि ते महाराजां म्हणजे ज्या ज्या गावांमध्ये मी फिरलो, खेडेगावांमध्ये, ते म्हणजे एक जसं मूल असतं तहानलेलं, ते जसं आईला हाक मारतं तसं ते लोक आज तुम्हाला हाक देतात. ते मी तिथे पाहिलं, स्वतः डोळ्यांनी पाहिलं. आणि ते मी आज TV समोर लोकांना सांगतो की ते म्हणतात आम्हाला कुठला पक्ष नको, आम्हाला कुठला नेता नको, फक्त आमच्या महाराज साहेबांनी आमच्याकडे लक्ष द्यावं, ही त्यांची अपेक्षा. आणि ते मी पाहिल्यानंतर महाराज साहेब खरं सांगतो, आईची आण घेऊन सांगतो की थोडंसं माझ्या डोळ्यात पाणी उभं राहिलं. आणि मी जे काय ऐकलंय की तुम्ही म्हणजे खरंच सांगतो, मला शब्द नाहीत, मलाही सुचत नाही. पण मी ऐन वेळेला कधी कधी बडबड करत असतो कॅमेरासमोर, पण तुमच्यासमोर आता मला काही सुचत नाही, खरं सांगतो. हे जे मी प्रेम बघितलं ना, ते फार फार वेगळं बघितलं.
नाही,
म्हणजे असा राजा मी म्हणतो अख्ख्या महाराष्ट्राला मिळावा असं.
आम्ही ह्या लोकांवरती एवढं प्रेम करतो, दत्तक तर सोडून द्या घेणं, पण कधी असं एक दिवस जात नाही की त्यांचं कुठलंही काम जे जे म्हणून त्यांचं अपेक्षा असतात माझ्याकडनं त्या पूर्ण मी करत असतो.
हम्म. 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 हम्म.
गाव तर सोडून द्या, संपूर्ण ह्या लोकांना म्हणजे माझी मुलं म्हणा किंवा माझं सर्वस्व हीच लोक आहेत.
सर्वस्व हीच लोक आहेत.
म्हणून तर ह्या साताऱ्यासारख्या खेड्यात अजून थांबून आहे.
बरोबर आहे, खरी गोष्ट आहे.
नाही म्हणजे मी जेव्हा लोकांचं मी बोलणं ऐकलं ना, तेव्हा माझ्या मनात एक प्रश्न उभा राहिला होता. तो मी म्हणजे लोकांतर्फे विचारतोय की असा राजा आणि असा राजा माणूस हा सगळ्या ज्या महाराष्ट्राला मिळावा, ही माझी फार आतून म्हणजे देवाला प्रार्थना म्हणा, हरकत नाही.
एवढं पण माझं कौतुक करू नका.
नाही, मी कौतुक नाही करत. मला फक्त एवढंच सांगा की हे जे शेतकरी आहेत आपल्या महाराष्ट्रातले, जे म्हणजे साताऱ्यातले, आता या जिल्ह्यातले आहेत, पण महाराष्ट्रातले जे आहेत, तर त्यांना एक काय तुम्ही एक आव्हान कराल किंवा काय आपल्याकडनं एक मेसेज जाईल?
महाराष्ट्र सोडून द्या, पण केंद्रातनं एवढं मोठं बजेट आहे.
हम्म. हम्म.
आता आपणच विचार करा की किती म्हणजे जे फंड्स असतात किती लोकांपर्यंत पोचतात.
हम्म. हम्म. नाही पोचत, खरी गोष्ट आहे.
ह्याच्यावरती आता मी भाष्य करणं योग्य ठरणार नाही.
पण महाराज साहेब एक
किंबहुना आपण आता मीडिया म्हणजे तुमचा मीडिया आहे, आज मीडियाच्या जोरावरती म्हणजे एक प्रसाराचं माध्यम आहे, तर आपणच आता त्यातनं त्यांना ह्या लोकांना न्याय तुम्हीच लोक देऊ शकता.
नाही, पण महाराज साहेब आमची तर ही इच्छा आहे की आपणच महाराष्ट्राला हातात घ्यावं आणि आपणच महाराष्ट्र चालवावं, तरच महाराष्ट्राचं काहीतरी नीट होऊ शकतं. म्हणजे आत्ता जो महाराष्ट्र मी फिरतोय सगळा, तर तो आपला सगळा महाराष्ट्र आहे ना महाराज साहेब, भरकटत चाललाय. कुठं ना कुठं आपली आजची तरुण पिढी वगैरे जी आहे ना ती भरकटत चालली आहे. आणि जर तुमच्यासारखा माणूस अख्ख्या महाराष्ट्राला मिळाला तर खरंच भलं होईल, सोनं होईल त्या महाराष्ट्राचं परत. हे माझं स्वतःचं सांगणं आहे.
आपल्याला एक सांगू का?
मी फार छोटा मावळा आहे की मी बोलून बोलून लढतोय.
नाही, ऐका एक मिनिट.
हा.
मला नेहमी सगळे म्हणतात MP, member of parliament, ते म्हणतात.
हा. हम्म.
MP म्हणजे माझ्या हिशोबाने जर मला आपण जर विचारलं तर it's not member of parliament, military police.
हम्म. <laughs>
चला.
ये महाराज, thank you. मंडळी, तुम्ही मागे बघताय लोकांचा जनता दरबार लागलेला. आजही साताऱ्यामध्ये हा जनता दरबार लागतो. मंडळी, तुम्ही बघता तुमचा.